इंडिया टाइम्स न्यूज मध्य अपने स्वागत है शहर घड़ा येत्या दोन डिसेंबर ला होणार आहे अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रभाग क्रमांक चौदा मधून स्थानिक उमेदवार तथा युवा नेतृत्व अतुल खुडे तसेच श्रेया सुरेश कुरुप या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असून लोकनेते स्वर्गीय पप्पूदादा गुंजा स्वप्नातील असणाऱ्या प्रभागाचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता युवा नेतृत्वाला एक संधी द्या याच प्रमुख उद्देशातून स्थानिक युवा नेतृत्व अतुल खुडे तसेच श्रेया सुरेश कुरुप चिन्हावर निवडणूक लढवित आहेत लोकनेते कट्टर समर्थक समाजसेवक हमीदभाई सय्यद तसेच समाजसेविका विद्या ते कुरुप यांच्या प्रमुख मार्गदर्शन रूपी आधिपत्याखाली अनेक युवा सुशिक्षित उमेदवार अतुल खुडे तसेच श्रेया कुरुप यांना नवीन भेंडीपाडा बोहापाडा घाडगेनगर शंकर मंदिर साईबाबा नगर बुद्ध विहार अशा वेळी अनेक विभागातून नागरिकांचा तथा मतदारांचा तथा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे त्याच अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषद निवडणूक उमेदवारांच्या प्रचारार्थ निघालेल्या भव्य दिव्यांच्या प्रचार रॅली अंतर्गत शेकडोच्या संख्येने लाभलेल्या स्थानिक नागरिकांचा युवांचा तसेच अभूतपूर्व प्रतिसाद हेच आपल्या सदर निवडणुकी अंतर्गत भावी विजयाची नांदी असल्याचे प्रभा क्रमांक चौदाचे अपक्ष उमेदवार अतुल खुडे तसेच श्रेया कुरुप यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून स्पष्ट केले तसेच सदर प्रभागाचे एकेकाळचे एक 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 नेतृत्व दिवंगत गुंजा यांच्या स्वप्नातील प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी स्थानिक मतदार आपल्यास मोठ्या संख्येने मतदान करीत विजय करतील असा विश्वास देखील यावेळेस अतुल खुडे तसेच श्रेया कुरुप यांनी व्यक्त केला तसेच प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी युवा सुशिक्षित नेतृत्वाला संधी देऊन बघा अशी भावनिक साथ मतदारांना घालताना छोट्या विकासाच्या नावाखाली वास्तववादी प्रभागाचा बकास करणाऱ्यांना प्रभागातील शिटी वाजवी कब्बशीच्या माध्यमातून त्यांना चहा पिण्यासाठी कायमचे घरी बसवतील असा मार्मिक टोला देखील यावेळेस प्रभाग क्रमांक चौदाचे अपक्ष उमेदवार अतुल खुडे तसेच श्रेया सुरेश खुरेपे यांनी विरोधकांना लगावताना यावेळेस सत्तांतर होणार बदल हा घडणार तसेच विजयी होणारच असा विश्वास देखील यावेळेस दोन्ही अपक्ष उमेदवारांनी व्यक्त केला ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज